रात्री नवरा झोपल्यावर बायको शेजारच्या तरुण मुलाच्या रूममध्ये जात असे आणि त्याच्यासोबत रात्रभर. नवऱ्याला बायकोवर संशय आला. मग त्याने झोपेचे नाटक केले आणि बायकोला त्या तरुण मुलाबरोबर त्या अवस्थेत पकडले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजची कथा आहे शिल्पाची. शिल्पाचा नवरा तिच्यापेक्षा वयाने दहा वर्षांनी मोठा होता. त्यामुळे शिल्पाला शेजारचा तरुण मुलगा वीरू आवडायला लागला. नंतर शिल्पा रात्री त्याच्या रूममध्ये जाऊन, शिल्पाचा नवरा मेडिकल चालवत असे. तो शिल्पापेक्षा दहा वर्षांनी मोठा होता. सुरुवातीपासून शिल्पाला तिचा नवरा आवडत नसे. तिचे लग्न तिच्या मनाविरुद्ध झाले. तिच्या नवऱ्याकडे मेडिकल होते आणि शहरामध्ये स्वतःचे घर आणि एक दोन जागा पण होत्या. त्याच्याकडे चांगलाच पैसा वगैरे होता. त्यामुळे शिल्पाच्या घरच्यांनी त्याचे वय नाही बघितले आणि शिल्पाचे लग्न त्याच्यासोबत करून दिले. शिल्पाला घराबाहेर निघायचे काम नव्हते, कारण तिला सर्व काही घरातच भेटत असे. शिल्पा सुंदर होती, त्यामुळे तिचा नवरा खुश होता. त्याला सुंदर बायको भेटली होती. पण शिल्पा एवढी खुश राहत नसे, कारण तिला मनासारखा नवरा भेटला नव्हता. शिल्पाच्या घराशेजारी दोन तीन रूम भाड्याने होत्या. तिथे एक तरुण मुलगा राहायचा राहायला आला, वीरू. तो शरीराने एकदम हट्टाकट्टा होता. रोज जिमला जायचा. वीरू पार्ट टाइम जॉब करत होता आणि परीक्षेची तयारी पण करत होता. एक दिवस त्याची नजर शिल्पावर पडली. शिल्पा त्या दिवशी ड्रेसवर होती. त्याला वाटलं होतं की तिचे लग्न झाले नाही, कारण शिल्पाने ड्रेस घातला होता आणि तिचे केस मोकळे होते. ती एकदम सुंदर दिसत होती. वीरू तिला बघून तिला इम्प्रेस करायला लागला. तो रोज पण शिल्पाला बघून व्यायाम करत आणि त्याची थोडी जिममध्ये बॉडी वगैरे बनली होती, तो शिल्पासमोर दाखवत. शिल्पा पण त्याला बघून थोडी इम्प्रेस झाली, कारण तिला तर अगोदरच तिचा नवरा आवडत नसे आणि वीरू सारखा तरुण मुलगा बघून ती पण वीरूला थोडं लाईक करू लागली.
वीरू आता शिल्पाला बोलण्याचा प्रयत्न करू लागला. आणि एक दिवस शिल्पा बाहेर आली होती. वीरूने तिला बघितले. शिल्पासोबत कोणी नव्हते. त्यांचे बोलणे सुरू झाले आणि लवकरच त्यांची चांगली ओळख पण झाली. त्यांची लवकर ओळख झाली कारण दोघे पण एकमेकांना लाईक करत होते. वीरूला नंतर कळाले की शिल्पाचे लग्न झाले आहे. तो शिल्पाला म्हणाला, मला वाटले तुझे लग्न झाले नाही. शिल्पा म्हणाली, झाले आहे माझे लग्न, पण माझ्या मनाविरुद्ध. वीरू शिल्पाला म्हणाला, तुला एक बोलू का? तुझे लग्न झाले तरी पण मी तुला लाईक करतो. शिल्पा वीरूला म्हणाली, मी पण करते तुला लाईक. आता दोघेही एकमेकांना पसंत करू लागले. दोघांचे बोलणे कधी इशारा करून होत असे तर कधी बाहेर भेटलं तर होत असे. शिल्पाच्या घराला लागूनच वीरूची रूम होती. वीरू आता शिल्पाला भेटायला बोलत होता, पण शिल्पा म्हणत की असं भेटायचं. तो तर तिला रूमवर बोलत असे, पण शिल्पा म्हणत की आजूबाजूचे बघेल. नंतर शिल्पा वीरूला म्हणाली, माझा नवरा रात्री झोपला की मी येईल आज रात्री. आता त्यांचं भेटायचं ठरलं होतं. वीरू आता जागीच होता. इकडे शिल्पा तिचा नवरा कधी झोपतो याची वाट बघत होती. थोड्या वेळाने शिल्पाचा नवरा झोपला. शिल्पा हळूच बाहेर गेली. तिकडे वीरू शिल्पाची वाटच बघत होता. त्याने शिल्पाला येताना बघितले. शिल्पा वीरूच्या रूममध्ये आली. वीरूने रूमचा दरवाजा बंद केला. आता त्यांचे थोडे बोलणे वगैरे झाले आणि नंतर ते काही शिल्पा शिल्पा तर सर्व भान विसरून वीरूला, ती तर तेव्हा विसरली होती की तिचा नवरा झोपेत आहे, तो जर जागी झाला तर काय होईल. शिल्पाचं आणि वीरूचं. नंतर शिल्पा रात्री तीन वाजता तिच्या घरी गेली. तिचा नवरा झोपलेलाच होता. आता शिल्पाचं रोज पण असं सुरू होतं की नवरा झोपला की ती वीरूच्या रूममध्ये जात असे आणि रात्रभर खूप दिवस असेच चालले. नंतर शिल्पा शिल्पाच्या नवऱ्याला रात्री जाग येत असे आणि त्याला शिल्पा दिसत नसे. पण तो तेव्हा विचार करत नव्हता. त्याला वाटायचं की ती गेली असेल बाथरूममध्ये वगैरे. पण रोज रोज त्याला जेव्हा जाग येत असे तेव्हा त्याला शिल्पा दिसत नव्हती. एक दिवस तर त्याने सर्व घर बघितले तरी शिल्पा दिसली नाही. त्याला आता शिल्पावर संशय येत होता.
त्याने आता झोपेचे नाटक केले. शिल्पाला वाटले की तिचा नवरा झोपला आहे आणि शिल्पा हळूच बाहेर गेली. तिचा नवरा पण आता तिच्या मागे मागे गेला. त्याने बघितले. शिल्पाच्या नवऱ्याने बघितले की शिल्पा वीरूच्या रूममध्ये गेली. तो थोडा वेळ थांबला आणि नंतर त्याने जे काही बघितले ते बघून तर शिल्पाला तिच्या नवऱ्याने तिला वीरूसोबत बघितले आणि नंतर त्याने शिल्पाला असा सबक दिला की नंतर कधी शिल्पाने असा विचार पण केला नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.